नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपण आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जाण्यासाठी, त्यांना SAPमध्ये करिअर करण्यासाठी जे काही हेल्प लागते ती आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून मी करतो आहे आणि या जर्नीमध्ये तुम्ही एक चांगला प्रतिसाद देताय, त्यासाठी आपल्या मराठी माणसांचा धन्यवाद. आजचा व्हिडिओ हा सगळ्यांसाठी बनवतो आहे. सगळ्यांसाठी म्हणजे जे SAP training करतायत किंवा जे SAPमध्ये ऑलरेडी करिअर करतायत की ज्यांना 3, 4, 5 वर्ष किंवा 10 वर्ष एक्सपिरियन्स आहे, तर सगळ्यांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. आणि बेसिकली या व्हिडिओची थीम अशी असेल की तुम्हाला SAPमध्ये एक्सपर्ट व्हायचं असेल किंवा SAPमध्ये एक स्ट्रॉंग पोझिशनला राहायचं असेल तर काही टिप्स तुम्हाला, काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागणार आहेत आणि त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर 100% तुम्ही SAPच्या या क्षेत्रामध्ये यशस्वी होणार आणि काहीतरी एक इम्पॅक्ट क्रिएट करणार, जी आपली मराठी माणसं कुठेतरी कमी पडत आहेत की त्यांना ह्या गोष्टीचा फायदा 100% होणार आणि ह्या गोष्टीचा फायदा झाल्यानंतर तुम्ही एखाद्या चांगल्या पोझिशनला टिकून राहणार, एवढं मात्र खरं. चला आता त्या 10 गोष्टी कोणत्या आहेत ते तुम्हाला मी वन बाय वन सांगतो. तुम्ही हा काही गोल्डन पॉईंट्स पण मी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत असतो, त्यामुळे व्हिडिओ हा तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण तो गोल्डन पॉईंट हा मिस झाला नाही पाहिजे. आता पहिला म्हणजे काय की SAP module expertise. आता मी हा पॉईंट का सांगतोय, कारण आपण ज्यावेळेस करिअर करतोय त्यावेळेस एखाद्या मॉड्यूलमध्ये आपण एक प्रायमरी मॉड्यूल म्हणून करिअर करत असतो, मग then secondary आणि मग बाकीचे जे मॉड्यूल्स आहेत जस्ट नॉलेज पर्पजसाठी आपण शिकत असतो. तर पहिल्यांदा तुमचं जे कोर प्रायमरी मॉड्यूल जे आहे, जसं की MM, SD, PP, FI किंवा टेक्निकल तुम्ही बेसिस किंवा अबॅपमध्ये असाल तर त्या मॉड्यूलमध्ये तुमचं अंडरस्टँडिंग, तुमचा जो प्रॅक्टिस जी आहे तुमची, जे तुम्ही ट्रेनिंग करतात त्यांच्यासाठी सांगतोय किंवा जे ऑलरेडी करिअर करतायत त्याच्यामध्ये तुमचा जो एक्सपिरियन्स आहे तो एकदम स्ट्रॉंग पाहिजे. त्या ज्या प्रोसेस आहेत त्या प्रोसेस तुम्हाला एकदम प्रॉपर क्लिअर पाहिजेत आणि त्यातूनही जो तुमचा सिलेबस आहे तो सिलेबस तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने अंडरस्टँड झालेला असला पाहिजे. त्याच्यामधल्या ज्या कन्सेप्ट आहे त्याची प्रॅक्टिस तुमची प्रॉपर झाली पाहिजे. अजून त्याच्यामध्ये जर गेलात तुम्ही तर तुम्हाला जे टी कोड्स आहेत आपल्या SAPमध्ये, काही टेक्निकल टेबल्स आहेत, कॉन्फिगरेशन स्टेप्स आहेत SPROच्या वगैरे, या गोष्टीचं नॉलेज तुम्हाला प्रॉपर माहिती पाहिजे, जेणेकरून तुमचं जे मॉड्यूल आहे त्याच्यामधले जे सगळे टी कोड्स, ज्या प्रोसेस आहेत, जे SPROचे आपले पाथ आहेत, MMसाठी मटेरियल मॅनेजमेंटमध्ये, SDसाठी सेल्स अँड डिस्ट्रीब्युशनमध्ये, फायनान्शियल अकाउंटिंगमध्ये फिकोसाठी, तर हे तुम्हाला थोडंसं SPRO paths किंवा काही टी कोड्स हे पाठ पाहिजे. आणि मग मास्टर डेटा, ट्रान्झॅक्शनल डेटा काय असतो, ओके, डेटाबेस टेबल्स काय असतात, तर या गोष्टीचं तुम्हाला नॉलेज हे माहिती पाहिजे तुमच्या तुमच्या पर्टिक्युलर मॉड्यूलचं. आणि त्याला त्यात तुमचं प्रायमरी मॉड्यूल म्हणतोय, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही ट्रेनिंग घेतलेलं आहे किंवा घेत आहात, त्याच्यामध्ये तुम्ही करिअर करणार आहात, तर त्याचं नॉलेज तुम्हाला माहिती पाहिजे, कारण हे सगळ्यात बेसिक आहे. म्हणून हा पहिला पॉईंट मी सुरुवातीला घेतोय. दुसरा म्हणजे बिझनेस प्रोसेसचं नॉलेज. आता जर तुम्ही ट्रेनिंग घेत असाल तर तुम्हाला हळूहळू ज्यावेळेस प्रोजेक्ट कराल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईलच की बिझनेस प्रोसेस का असतात, कस्टम रिक्वायरमेंट का असतात. ते आता मी माझ्या प्रोजेक्टमध्ये मी घेतच असतो, तर तुम्हाला प्रोजेक्ट वगैरे करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट 100% करू शकता. बट आता आपल्या सगळ्या माणसांसाठी मी सांगतोय की बिझनेस प्रोसेसचं नॉलेज हे तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही प्रोजेक्टवरती काम करता, कंपनीमध्ये ॲज अ SAP consultant म्हणून काम करता, त्यावेळेस तुमच्या क्लायंटच्या ज्या बिझनेस प्रोसेस असतात रिअल वर्ल्डमधल्या, म्हणजे समजा तुमचा क्लायंट हा असेल ऑटोमोबाईल सेक्टरमधला, तर तिकडे परचेस आहे, व्हेकल सेल होतात, राईट, प्रोडक्शन होतं. तर अशा गोष्टी आहेत त्या त्यांच्या बिझनेस प्रोसेस असतात, त्यांचा बिझनेस रन करण्यासाठी. त्या SAPमध्ये कशा मॅप करायच्या याचं नॉलेज तुम्हाला माहिती पाहिजे. आता एक्झाम्पल म्हणून मी काय दिलेलं आहे, प्रोक्युर टू पे असेल किंवा ऑर्डर टू कॅश असेल. आता हे MM आणि SDमधलं आहे. तर यामध्ये बेसिकली P2P cycle तुम्हाला माहिती आहे, PRपासून चालू होते पेमेंटपर्यंत. तर ही सायकल ही ॲक्च्युली कंपनीमध्ये यूज होते. ती SAPमध्ये तुम्ही कशी मॅप कराल सेलच्या दृष्टीने. ओके. आता तुम्हाला इंडस्ट्री स्पेसिफिक नॉलेज पण माहिती पाहिजे. म्हणजे केमिकल इंडस्ट्री असेल त्याचं नॉलेज म्हणजे त्याच्या प्रोसेस वेगळ्या असतात, ऑटोमोबाईलच्या प्रोसेस वेगळ्या असतात, फार्मास्युटिकलच्या वेगळ्या असतात. आता फार्मास्युटिकलमध्ये काय येतं, थोडेसे आपले टॅबलेट्स वगैरे बनतात तिकडे, त्याला एक्सपायरी डेट वगैरे असते, त्याला शेल्फ लाईफ पण असतं मटेरियलला, तर तिथे वेगळ्या प्रोसेस असतात. ऑटोमोबाईलमध्ये असं काही एवढे एक्सपायरी डेट नसतात, व्हेकलसाठी असे आपण एक्सपायरी डेट देत नाही. त्यामुळं प्रत्येकाच्या इंडस्ट्री स्पेसिफिक जे सोल्युशन आहेत SAPने जे प्रोव्हाइड केले, त्यामुळे तर SAP एवढं स्ट्रॉंग पोझिशनला आहे, तर त्या गोष्टीचं तुम्हाला नॉलेज माहिती पाहिजे. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं होतं की हा व्हिडिओ सगळ्यांसाठी असणार आहे, एक्सपिरियन्स लेवलसाठी पण. त्यामुळे तुम्हाला लाँग टर्म करिअर करायचं असेल आणि एक चांगल्या पोझिशनला टिकून राहायचं असेल, तुम्हाला त्या प्रोसेसचं नॉलेज किंवा हे जे मी आत्ता पॉईंट्स डिस्कस करतो तुमच्यासोबत ते माहिती पाहिजे. ओके, तर बिझनेस प्रोसेसचं नॉलेज हे तुम्हाला माहिती पाहिजे. नसेल तर तुम्ही थोडं सर्च करा, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला 100% नॉलेज देईल. तिसरा पॉईंट म्हणजे काय, कॉन्फिगरेशन आणि कस्टमायझेशन. आता मी पहिल्या पॉईंटमध्ये पण सांगितलं होतं की SPROचे कॉन्फिगरेशन तुम्हाला माहिती पाहिजे आणि आत्ता पण बिझनेस प्रोसेस पाहिल्या, त्यानुसार तुमचं कॉन्फिगरेशन तुम्हाला करता आलं पाहिजे. आता company code, plant, sales area वगैरे हे आपल्याला करायचं कसं माहिती आहे, बट तुमचा क्लायंट जो तुम्हाला रिक्वायरमेंट देतोय त्यानुसार तुम्हाला ते कॉन्फिगरेशन आणि कस्टमायझेशन जमलं पाहिजे. एखादी रिक्वायरमेंट आली तर त्याचं कॉन्फिगरेशन कुठे आहे याचं नॉलेज तुम्हाला माहिती पाहिजे.
तुम्हाला एंटरप्राइज स्ट्रक्चर जे आहे, आपलं ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर म्हणतो आपण, ते तुम्हाला माहिती पाहिजे, कसं डिफाईन करायचं, डिझाईन करायचं. म्हणजे हे एक एक्झाम्पल देतो आहे मी. अशा भरपूर आपल्याकडे कन्फिगरेशन स्टेप्स आहेत, कस्टमायझेशन्स आहेत, तर त्याचं नॉलेज तुम्हाला पाहिजे. आणि तिसरा पॉईंट मी ते एक दिलेला आहे तुम्हाला की involve in functional spec and basic testing. Spec म्हणजे स्पेसिफिकेशन आहे ते आणि बेसिक टेस्टिंग. ज्यावेळेस तुम्ही प्रोजेक्टवरती काम करता त्यावेळेस FSD document वगैरे तुम्ही बनवत असता, इम्प्लिमेंटेशनमध्ये BBP document तुम्ही बनवता. तर हे डॉक्युमेंट तुम्हाला कसे बनवायचे, तर हे एक्सपिरियन्स्ड किंवा जे सिनियर आपले कन्सल्टंट आहेत ते हा व्हिडिओ बघत असतीलच, त्यामुळं तुमच्या लक्षात आलं असेल फंक्शनल स्पेसिफिकेशन तुम्ही बनवता, म्हणजे ज्युनियर आहेत किंवा जे ट्रेनिंग घेत आहेत त्यांना हे कसं बनवायचं किंवा तुम्हाला एक त्याचं एक आयडिया ही माहिती पाहिजे आणि ती तुम्हाला नसेल तर तुम्ही माझ्याकडून हेल्प घेऊ शकता. तर फंक्शनल स्पेसिफिकेशन आणि बेसिक टेस्टिंग म्हणजे आपण जे कन्फिगरेशन कस्टमायझेशन करतो त्याचं टेस्टिंग हे जमलं पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी एक पॉईंट सांगतो आहे, एक दोन पॉईंट सांगतो आहे तुम्हाला समजावण्यासाठी, बट त्याच्यामध्ये खूप वास्ट पद्धतीने तुम्ही स्टडी करू शकता कन्फिगरेशन आणि कस्टमायझेशनमध्ये. तर ह्या गोष्टीचं तुम्हाला नॉलेज 100% पाहिजे. पुढचा पॉईंट मी सांगतो की इंटिग्रेशनचा अवेअरनेस पाहिजे. असा आता हे SAP integration काय आहे याच्यावरती मी भविष्यामध्ये एक प्रॉपर व्हिडिओ बनवणार आहेच, पण या ज्या एक्सपर्ट होण्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये हा एक पॉईंट येतो आहे, इंटिग्रेशन. म्हणजे तुमचं जे प्रायमरी मॉड्यूल आहे त्या प्रायमरी मॉड्यूलचं दुसऱ्या मॉड्यूलसोबत किंवा तुमच्याकडे एक MM मॉड्यूल आहे असं कन्सिडर करू, त्याचं नॉलेज तुमच्याकडे आहे, ओके, तुम्ही MM कन्सल्टंट आहात. त्यासोबत तुम्हाला FIचं, SDचं, PPचं जे इंटिग्रेशन असतं, म्हणजे अकाउंट डिटर्मिनेशन आहे ते MMFI आहे, then तुमचं STO आहे ते SD आणि MM आहे, MRP आहे ते MM आणि PP आहे. तर हे इंटिग्रेशन तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, आता इंटिग्रेशनमध्ये मॉड्यूल इंटिग्रेशन आहे प्लस सिस्टम इंटिग्रेशन पण आहे. आता सिस्टम इंटिग्रेशनमध्ये कुठे जातो आपण? SAP system ही दुसऱ्या नॉन SAP सिस्टमबरोबर जोडणे याला म्हणतात एक टाईपचं इंटिग्रेशन. ओके, आता एक नॉन SAP system आहे असं कन्सिडर करा, आपण SAP सिस्टममध्ये काम करतो, तर त्या सिस्टमला आपल्या SAP सिस्टमबरोबर कसं जोडायचं, तर या गोष्टीचं पण त्या इंटिग्रेशनचं पण तुम्हाला नॉलेज पाहिजे. म्हणून मी तिसरा पॉईंट दिलेला आहे की नॉलेज ऑफ मिडलवेअर. म्हणजे दोन्ही सिस्टम तुम्हाला जोडायचे असतील तर डायरेक्ट जोडता येत नसतं, त्याला कुठेतरी एक मिडलवेअरमध्ये एक कुठेतरी सिस्टम लागते जी तुमच्या नॉन SAP सिस्टममधून डेटा घेऊन कन्वर्ट करून SAPला पाठवते आणि SAPकडून डेटा घेऊन तो कन्वर्ट डेटा करून तुम्हाला त्या नॉन SAP सिस्टमकडे पाठवते, त्याला मध्येच मिडलवेअर म्हणतात. तर याचं नॉलेज तुम्हाला माहिती पाहिजे. तर या मिडलवेअरमध्ये आपल्याकडे आयडॉक, बापी, RFC. Okay, तर हे 3 पॉईंट आहेत ते मी आपल्या मेंबरसाठी दिलेले आहेत ऑलरेडी. तुम्ही जर मेंबरशिप घेतली नसेल तर ते एकदा घ्या, कारण मेंबरशिपमध्ये जे व्हिडिओ आहेत तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही भेटणार नाही. आणि आपला व्हॉट्सअप चॅनल पण आहे, त्याची लिंक पण मी दिलेली आहे, तिकडे पण मी काही नॉलेज शेअर करतो. तर एक बेसिक तुम्हाला नॉलेज पाहिजे. एक्सपिरियन्स लोकांसाठी हे असतं, ते बाय डिफॉल्ट तुम्हाला प्रोजेक्टमधून येत असतं. पण नवीन नवीन जे तुम्ही ट्रेनिंग घेताय किंवा आत्ताच जॉबला लागला आहे, 2-3 वर्ष एक्सपिरियन्स आहे, तर त्यांना याचा मी तुम्हाला त्यासाठी म्हणतो आहे अवेअरनेस पाहिजे. याचं नॉलेज तुम्हाला डीपमध्ये पाहिजेच असं म्हणत नाही, या गोष्टीचं थोडंफार अंडरस्टँडिंग पाहिजे, माहिती पाहिजे. पुढे म्हणतोय की आता मी S4 HANA आणि फ्युरीचं बेसिक्स तुम्हाला माहिती पाहिजे. आता तुम्हाला माहिती आहे, आपण एक व्हिडिओ बनवला होता की 2027पर्यंतच ECCचं सपोर्ट असणार आहे. <clears throat> मग आता फ्युचरमध्ये S4 HANAला डिमांड येणार आहे ते सगळ्यांना माहिती आहे. असं नाही आहे की ECC आता बंद झालं त्याचा काय फायदा नाही आहे, नाही. ECC आणि S4 27 नंतर ट्रान्झिशन होणार आहे. काही काही कंपनी आत्ताच इम्प्लिमेंट करत आहेत, बट तुम्हाला त्या दोघांमधला डिफरन्स जो आहे ECC आणि S4 HANAचा तो माहिती पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना सांगत असतो की ECCचं ट्रेनिंग जरी केलं असलं तुम्ही तर डिफरन्स लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही S4 HANA केलं आहे असं पण कन्सिडर करू शकता. फक्त डिफरन्स लक्षात आला की संपलं. त्यामुळं जास्त पैसे कोणतेही घालून ट्रेनिंग S4 HANAच्या नावाखाली घेऊन फसू नका. प्रॉपर गायडन्स घेतल्याशिवाय पुढे नका जाऊ. ओके, त्यासाठी आपला व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याच्यामध्ये मी माहिती देत असतो, तर तो जॉईन करा, म्हणजे तुम्हाला नॉलेज हे अपडेटेड राहण्यासाठी मदत होते. आता हा डिफरन्स तुमच्या लक्षात आला तर त्यासाठी एक व्हिडिओ पण आहे आपला ECC आणि S4 HANAचा डिफरन्स, तो पण बघून घ्या, प्लेलिस्टमध्ये आहेच. अंडरस्टँडिंग ऑफ फ्युरी ॲप्स, तुम्हाला माहिती आहे की आता S4 HANAमध्ये हे फ्युरी ॲप्लिकेशन्स आलेले आहेत आणि CDS views. आता हे फक्त S4 HANAमध्ये आलेले आहे. फ्युरीचं जे बॅकएंड आहे ते CDS व्ह्यूमध्ये जातं. CDS view search करा गुगलवरती, लगेच तुम्हाला त्याच्यामध्ये डीपमध्ये माहिती भेटेल. फ्युरीबद्दल मी तुम्हाला सांगायचं असेल तर एक प्लॅटफॉर्म आहे, ऑनलाईन प्लॅटफॉर्म, जशी एक लिंक असते, तिथून तुम्ही युजर ID password टाकून SAP हे ऑनलाईन ॲक्सेस करू शकता. पण ते फक्त एंड युजरसाठी आहे. GUI हे जे आपलं आहे ते कन्फिगरेशन आणि आपला सॉफ्टवेअर as it is आहे, त्याच्यामध्ये थोडाफार कन्सेप्च्युअल फरक आहे, बट फ्युरी ॲप्लिकेशन हे टाईल्स वगैरे तिकडे आलेलं आहे, ते पण मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि be familiar with simplification items, म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या की तुमच्या जे S4 HANAचे जे डिफरन्स आहे, तुम्ही म्हणलं होतं ते तुमच्या लक्षात घ्यायचंच आहे.
प्लस काही जे पॉईंट्स आहेत, ओके, जे चेंज झालेले आहेत, त्याच्यामध्ये एक्झॅक्टली काय चेंज आहे ते तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे ऑलमोस्ट पहिला आणि तिसरा पार्ट हा बऱ्यापैकी सेम आहे, बट S4HANAमध्ये आपल्या मॉड्यूल पर्स्पेक्टिव्ह काय चेंजेस झालेत आणि फ्युरी हे काय असतं हे माहिती पाहिजे. कारण मला भरपूर जण कनेक्ट करतात त्यावेळेस फ्युरी ॲप्लिकेशन्स हे बऱ्यापैकी कोणाला माहिती नाही आहेत. तर माझ्याकडे जो आपण डेटा प्रोव्हाइड करतो आहे त्याच्यामध्ये फ्युरीचा डेटा पण आहे, तो मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो आहे. तर तुम्हाला ते नॉलेज माहिती पाहिजे असेल तुम्ही 100% माझ्याशी कनेक्ट करा, आपण त्याबद्दल तुम्हाला एंड टू एंड हेल्प करूया. नेक्स्ट आहे डॉक्युमेंटेशन अँड कम्युनिकेशन. आता ज्यावेळेस SAP consultant म्हणून आपण काम करत असतो, जॉब करत असतो किंवा तुम्ही ट्रेनिंग घेताय आणि फ्युचरमध्ये तुम्हाला SAP consultant म्हणून तुम्हाला तुमचं करिअर करायचं आहे, तर काही डॉक्युमेंटेशन्स तुम्हाला करावे लागतं. जसं की प्रोजेक्टमध्ये मी सांगतो तुम्हाला BBP document, FSD document, then SIT document कसं क्रिएट करायचं, तर त्याचा एक आयडिया तुम्हाला आली पाहिजे. जर तुम्ही इंटरव्ह्यू प्रिपरेशन करत असाल आणि ट्रेनिंग झालेलं असेल पण प्रोजेक्ट नाही आहे, कारण प्रोजेक्टमध्ये सगळे डॉक्युमेंट्स इम्पॉर्टंट आहेत, ते लागतात आणि मी माझ्या प्रोजेक्टमध्ये तर हे देतोच. तर हे डॉक्युमेंट कसे प्रिपेअर करायचे, कसे बनवायचे याची आयडिया तुम्हाला माहिती पाहिजे. Communicate effectively with stakeholders and end users. ज्यावेळेस तुम्ही ॲक्च्युली सपोर्ट प्रोजेक्टवरती काम करताय ना किंवा इम्प्लिमेंटेशन पण असू देत, त्यावेळेस आपल्याला ना बिझनेसचे जे आपले सुपर युजर्स आहेत किंवा क्लायंटचे जे स्टेक होल्डर्स आहेत, प्रोसेस ओनर्स आहेत किंवा डिपार्टमेंट हेड असतात, <clears throat> त्यांच्याशी आपल्याला कनेक्ट करावं लागतं. ओके, डेली बेसिसवरती किंवा वीकली बेसिसवरती, किंवा जे एंड युजर्स आहेत जे SAP use करतात त्यांना काही इश्यू आला तर त्यांच्याशी आपल्याला डिस्कस करावं लागतं किंवा एंड युजर ट्रेनिंगमध्ये पण आपण त्यांच्याशी कम्युनिकेट करत असतो. तर या केसमध्ये काय होतं, तुमचं कम्युनिकेशन इम्पॉर्टंट आहे, because तुम्हाला SAP येतं आहे असा त्यांचं अंडरस्टँडिंग असतं की तुम्हाला SAPमधलं ABCD पूर्ण माहिती आहे. आता तुम्ही जर त्याच्याशी इफेक्टिव्हली कम्युनिकेट करू शकला नसला किंवा त्यांच्या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला प्रॉपर देता नाही आले तर तुमचं इम्प्रेशन डाऊन होतं. त्यामुळे कम्युनिकेशन प्रत्येक वेळच्या वेळेस त्यांना अपडेट देणे, त्यांना एक कॉन्फिडन्स देणे, तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत त्या कम्युनिकेशनमध्ये येतात. ओके, आणि तुम्ही ज्यावेळेस एंड युजरला ट्रेन करत असता त्यावेळेस तुम्ही डेमो सेशन देत असता त्यावेळेस तुमचं कम्युनिकेशन इंग्लिश किंवा तुमची रिजनल लँग्वेज असेल जी तुमच्या एंड युजरला पण येत असेल तर त्या केसमध्ये तुमचं कम्युनिकेशन हे प्रॉपर व्यवस्थित पाहिजे. ओके, आता हे सगळं मी तुम्हाला इंग्लिशमधून देतो आहे, एक्सप्लेन करताना मराठीतून करतो आहे. ओके, तर तुम्हाला ते समजतं आहे. हे एक आपलं एक प्रॉपर कम्युनिकेशन झालं की मी एक्सप्लेन करतो आहे, तुम्हाला समजतं. तसंच तुम्ही कन्सल्टंट म्हणून काम करताय, तुमच्या स्टेक होल्डरला आणि एंड युजरला तुम्ही सांगितलेल्या गोष्टी कळत आहेत, त्यांना एक कॉन्फिडन्स येतो आहे, त्यांचे इश्यू रिझॉल्व्ह होत आहेत, रिक्वायरमेंट फुलफिल होत आहे, तर ते एक स्ट्रॉंग कम्युनिकेशन झालं. आता यातून मला कमेंट्समध्ये भरपूर जण म्हणतात की काही टायटल्स किंवा जे डेटा मी देतो आहे तुम्हाला तो मराठीतून का देत नाही आहे.
बघा, एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, कम्युनिकेशनचा पॉईंट आला म्हणून सांगतो, की काही काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला इंग्लिशमधूनच डिस्कस कराव्या लागतात आणि मराठीतून त्याला त्याचा अर्थ मी तुम्हाला समजावून सांगत असतो. आता एक एक्झाम्पल तुम्हाला जर द्यायचं असेल तर बिझनेस प्रोसेस आपण पाहिली, सेकंड आपला जो पॉईंट होता तिथे, तर बिझनेस प्रोसेसला मराठीत काय म्हणायचं? उद्योग प्रक्रिया. आता मी असे जर उद्योग प्रक्रिया वगैरे असे जर शब्द तुम्हाला जर मी वापरत असेल तर ते समजण्यासाठी थोडेसे डिफिकल्ट जातात. मराठी भाषा आपली जेवढी सोपी आहे तेवढी अवघड पण आहे. त्यामुळं असे हे वर्ड्स आहेत ते इंग्लिशमधून समजण्यासाठी सोपे जातात. शेवटी आपल्याला करिअर करायचं आहे तर लँग्वेज महत्त्वाची आहेच, बट अंडरस्टँडिंग त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. चला, आता पुढचा जो पार्ट असेल तो ट्रान्सपोर्ट अँड चेंज मॅनेजमेंट. हा एक्सपिरियन्स लोकांसाठी आहे. जर तुम्ही एक्सपिरियन्स दाखवत असाल 3-4 वर्ष, 5 वर्ष आणि प्रिपरेशन करत असाल तर हा पॉईंट लक्षात घ्या की तुमचे जे TRs बनतात किंवा तुमची कन्फिगरेशन तुम्ही करत असता त्याचे जे सिक्वेन्स आहेत किंवा ते TR कसे एका सिस्टममधून दुसऱ्या सिस्टममध्ये मूव्ह करायचे हे माहिती पाहिजे. ओन्ली मूव्ह करून चालत नाही आहे. ॲक्च्युअल प्रोजेक्टमध्ये चेंज मॅनेजमेंट प्रोसेस असते. ITIL एक तुम्ही ऐकलं असेल तर infrastructure library, information technology infrastructure library, त्याच्या अंडरखाली हा पॉईंट येतो आहे. तिथे एक टीम असते, ते चेंजेस तुमचे अप्रूव्ह होतात, UAT झाल्यानंतर प्रोडक्शनमध्ये जातात. ही एक चेंज मॅनेजमेंट प्रोसेस असते. तर ती तुम्हाला आयडिया तुम्हाला त्याची असली पाहिजे, ती तुम्हाला जमली पाहिजे. ओके, TR हे तुम्ही सिक्वेन्सनीच प्रोडक्शनमध्ये मूव्ह केले पाहिजेत. त्यामध्ये किती टाईपचे TR असतात, तर हे पण महत्त्वाचं आहे. कन्फिगरेशन महत्त्वाचं आहे ना, तेवढंच TR पण महत्त्वाचं आहे. Because TRमध्ये जर काही चूक झाली तर तुमच्याकडे प्रोडक्शनमध्ये खूप मोठा इश्यू येऊ शकतो. त्यामुळे ट्रान्सपोर्ट आणि चेंज मॅनेजमेंट ह्या प्रोसेसचं अवेअरनेस तुम्हाला माहिती पाहिजे. आता सोल्युशन मॅनेजरमध्ये पण ह्या गोष्टी सगळ्या आलेल्या आहेत. ते ट्रॅक करणे, चेंजेस, टेस्टिंग करणे, TR sequence maintain करून ते डिप्लॉय करणे. तर मी जे पॉईंट्स तुम्हाला सांगतो आहे याचा एक एक व्हिडिओ बनवू शकतो. त्यामुळे तुम्हाला जेवढे पॉईंट्स लक्षात येतात तेवढे लिहून घ्या. बाकीचे तुम्ही गुगलवरती सर्च करून लर्न करू शकता. आता लास्टचा पॉईंट आपला 10वा असा असणार आहे की soft skills and consulting mindset. आता यामध्ये सॉफ्ट स्किलमध्ये तुमचं कम्युनिकेशन येतं, इंग्लिश येतं, ओके, तुम्हाला डील कसं करायचं आहे कस्टमरशी किंवा तुमच्या क्लायंटशी, ह्या सगळ्या गोष्टी येतात. मी तुम्हाला सांगतो महत्त्वाचा पॉईंट आहे कन्सल्टिंग माइंडसेट. आपण SAP consultant आहोत, आपला जॉब हा कन्सल्टिंग कंपनीमध्ये असणार आहे. ओके, तर SAP consultant म्हणून काम करत असताना तुम्ही ज्या ज्यावेळेस इश्यू रिझॉल्व करता त्यावेळेस प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आणि ॲनालिटिकल जे थिंकिंग आहे ते महत्त्वाचं आहे. तुम्ही जर एका इश्यूवरती आठवडा आठवडा घालवत असाल तर त्याला काही अर्थ नाही आहे. इश्यू पाहिल्यानंतर तुम्हाला एक आयडिया आली पाहिजे की हा इश्यू का आला असेल आणि तो लगेच क्विकली रिझॉल्व करण्यासाठी तुम्हाला त्याच्या पाठीमागच्या ज्या मेथड्स आहेत त्या आठवल्या पाहिजेत. ओके, तर हे खूप इम्पॉर्टंट आहे कन्सल्टिंगमध्ये, because आपण काहीतरी कन्सल्ट करत असतो पुढच्याला.
तुमच्या क्लायंटला काहीच माहीत नाही असं कन्सिडर करा, ते तुमच्यावरती डिपेंड असतात. तुम्ही जे सांगेल तेच खरं. मग त्या केसमध्ये आपण एक चांगला बिझनेस प्रोफाईल सेटअप करण्यासाठी, चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड करण्यासाठी आपल्याला ते थिंकिंग, ते ॲनालिटिक्स जे आहे त्याचं नॉलेज आपल्याला अगोदर असणं गरजेचं आहे. आता कधी-कधी काय होतं, मी भरपूर व्हिडिओमधून पण सांगितले की आपल्याला आपले एंड युजर्स जे कन्सल्टंट म्हणून तुमच्याकडे बघत असतात त्यांना ते सपोर्ट करत नाही आहेत. तुमचे स्टेक होल्डर्स तुम्हाला सपोर्ट करत नसतात. त्या केसमध्ये तुम्हाला त्यांना हँडल करता आलं पाहिजे प्रॉपर. म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्याला गोड बोलून आपल्याकडे वळवून घेणे, ओके, किंवा आपल्या फेवरमध्ये घेणे, तर ह्या गोष्टी तुम्हाला कन्सल्टिंगमध्ये जमल्या पाहिजे. कारण कसं असतं, प्रत्येक वेळेसच ते तुमचं ऐकतील असं नाही आहे. त्यांना वाटतं की आपला जॉब धोक्यात येतो आहे वगैरे, म्हणून ते प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्टमध्ये हे होतं जास्त, वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्याकडे अटॅक करण्याचा प्रयत्न करतात, ज्याच्यामध्ये ते तुम्हाला वियर्ड क्वेश्चन विचारतात, वेगळेच क्वेश्चन जे व्हॅलिड नसतात. म्हणजे तुम्हाला हँडल करता आले पाहिजे. कम्युनिकेशन त्यासाठी तुमचं चांगलं पाहिजे. प्लस याच्यामध्ये डेडलाईन्स जे आहेत, तुमच्या प्रोजेक्टचे डेडलाईन्स असतात किंवा इश्यू रिझॉल्युशनसाठी SLA असतात. P1 P2 issue असेल, 4 तासामध्ये इश्यू रिझॉल्व करत असतो, तर तुम्हाला मीट करता आल्या पाहिजेत. आणि हे सगळं करत असताना तुमचं टीमवर्क सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्या टीमला सोबत घेऊन, ओके, टीमवर्क हे झालं पाहिजे. हे कन्सल्टिंग माइंडसेट आहे. हे ज्याला जमलं त्याला टेक्निकलमध्ये थोडाफार जर तो वीक असेल तर ते चालून जातं. त्यामुळे सॉफ्ट स्किलकडे पण लक्ष द्या, तुमचं बिहेवियर किंवा तुमचं कम्युनिकेशन, त्यासोबत कन्सल्टिंग माइंडसेट हे तुमचं खूप महत्त्वाचं आहे. आणि असेच हे पॉईंट्स जे आहेत मी माझ्या ट्रेनिंग सेशनमध्ये पण डिस्कस करत असतो. प्रत्येकांना मी कॉलवरती पण प्रॉपर गायडन्स देत असतो, जेणेकरून तुम्ही SAPमध्ये चांगलं करिअर कराल आणि तुमचं जे स्किल आहे, SAP skill आहे, ते एकदम मार्केटमध्ये टिकून राहण्यासाठी जी काय हेल्प लागते ती मी आपल्या मराठी माणसांसाठी करतो आहे. तुम्हाला जर सपोर्ट पाहिजे असेल तर डेफिनेटली माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.